तर जय शिवराय मंडळी. तर तुम्हाला माहीतच आहे की आता नवरात्र चालू आहे, म्हणजे नऊ दिवस आपली देवी बसलेली आहे आणि नऊ दिवस आपलं सकाळी दौड असते. तर आमच्या गावात तर दौड कसं असते, काय काय असते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर जे कोणी नवीन असतील तरी फॉलो, सबस्क्राईब, लाईक सगळं करून घ्या. खूप कमी आहेत आपल्याला. तर चला आता जाऊया. आमच्या घरापासून बघा आम्ही तिघंजण चाललो आहे, म्हणजे माळ माळ म्हणतोय आम्ही, म्हणजे पहिल्यापासूनच नाव पडले होते. आणि आता का नाही, आता काय नाही, आता जायचं आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण, म्हणजे कसं असते, किती लोकं येतात आमच्या इथं, आमच्या गावात कसं परंपरा आहे जपल्या. आणि आम्ही माळावरनं तिघंच आहे बघा, आणि बाकीची काय आहे दोघं तिघं जण आहेत, ते नुसतंच नाटकी करतात. एक दिवस आले आणि बाकीचे नंतर बंद. चला तर जाऊया आता. आणि जरा सकाळ सकाळ धुक्कं बघाय कसं पडले. दोघेच मामा काय काय बघा कसं आहे, फेम दिलं ते पण. <laughs> चला आता आपण आलोय बघा आपल्या गावातल्या नरसिंह मंदिरपाशी, म्हणजे बघा हे मंदिर आहे आणि इथून आपली दौड चालू होत्या. पूर्ण तीन गल्ली आहेत, तिन्ही गल्लीतनं असं जाऊन येते आपण, पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला.
कित्येक दीप विजले दर्या जगात, तळपे कधी न विजता, कधी स्वदेश जाळू गलिच्छ क्लिबोत, अवघे विटाळ, राष्ट्रार्थ निर्मोवग्या, शिवभूप जाळ.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शुभान सांगावा धाडलाय र,
शिवान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी झुंजायचं र,
देवा धर्माची आन हाय,
देवा धर्माची आण आहे,
बेईमान कोणी वयाच नाही,
बेईमान कोणी वयाचं नाही, झुंजावे
झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राजा पुढे. देशद्रोही जितके कुत्ते, मारो निघालावे परिते. देवदास पावती पत्ते, धरती संशयोग नाही. देव मस्तकी धरावा, अवघाड कल्लोळ करावा, मुलक घडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
जय की शान है,
हिंदुओं की शान है,
भगवान का वरदान है,
भगवान का वरदान है.
झंडा हिंदू राष्ट्र का,
झंडा हिंदू राष्ट्र का,
झंडा भारत वर्ष का,
झंडा भारत वर्ष का.
हिंदू ऐसे वीर है,
हिंदू ऐसे वीर है,
कई करोड़ों तीर है,
कई करोड़ों तीर है,
लड़ने में रणवीर है,
लड़ने में रणवीर है.
झंडा हिंदू राष्ट्र का,
झंडा हिंदू राष्ट्र.
साठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राजा आपले. देशद्रोही जितके कुत्ते, मारो निघालावे परिते. देवदास पावती पत्ते, धरती संशोग नाही. देवमस्तकी धरावा, अवघाड कल्लोर करावा, मुलक बडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी,
जागी थी झांसी की रानी,
खूब लड़ी पर हार न मानी,
खूब लड़ी पर हार न मानी,
मचा दिया संग्राम जागो जागो रे,
मचा दिया संग्राम जागो जागो रे,
जागे तेज प्रताप राणा,
जागे तेज प्रताप राणा,
दिखा दिया रजपूती बाना,
दिखा दिया रजपूती बाना,
हुआ महासंग्राम जागो जागो रे,
हुआ महासंग्राम जागो जागो रे,
जागे ते गुरु गोविंद प्यारे,
जागे ते गुरु गोविंद प्यारे,
सत श्री अकाल लगे ते नारे,
सत श्री अकाल लगे ते नारे,
बचा दिया गुरुद्वार जागो जागो रे,
बचा दिया गुरुद्वार जागो जागो रे.
झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राजा आपले. देशद्रोही जितके कुत्ते, मारो निघालावे परिते. देवदास पावती पत्ते, धरती संशोग नाही. देवमस्तकी धरावा, अवघाड कल्लोर करावा, मुलक बडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी.
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
वाघ बच्चे फाकडे,
वाघ बच्चे पाकडे,
कायदा पाळा गतीचा,
कायदा पाळा गतीचा,
काळ मागे लागला,
काळ मागे लागला,
थांबला तो संपला,
थांबला तो संपला,
धावत्याला शक्ती येई,
धावत्याला शक्ती येई,
आणि रस्ता सापडे, पहाड के चुहे,
आणि रस्ता. अचल बोले पहाड के चुहे,
आजा मिलने बोले पहला के बाए,
आजा मिलने बोले पहला के बाए,
शिवा उसको फाड़े,
शिवा उसको फाड़े,
शिवा उसको तोड़े,
शिवा उसको तोड़े,
फाड़े रे फाड़े, फाड़े रे फाड़े, हर.
फाड़े रे फाड़े फाड़े. महादेव.
साठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही जितके कुत्ते, मारो निघालावे परिते. देवदास पावती पते, यदती संशय नाही. देव मस्तकी धरावा, अवघाड कल्लोर करावा, मुलूख वाढवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हिंदू राष्ट्र की जय.
मोहिमेचा शेला माझ्या शिवबा राजाला, गलबला रे गलबला, कसला गलबला, शंभू बाळ जन्मला रे शंभू बाळ जन्मला, शेजारच्या निरोप धाडीला. आडवा फोटो आडवा फुल. शिवबा राजाला. फुल घे फुल घे, थंबनेल टाकायचा. आच्या माळाला निरोप धाडीला, फुलांचे हार माझ्या घराच्या राजाला, गलबला रे गलबला,
ओके.
कसला गलबला, शंभू बाळ जन्मला रे शंभू बाळ जन्मला. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज जय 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 श्रीराम, जय जय श्रीराम, जय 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 जय.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शौर नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शौर नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
आडवे काढ, आडवा एक फोटो काढ, आडवा.
पळाला पळाला कोथळा टाकून पळाला.
पळाला पळाला कोतळा टाकून पळाला.
शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचं नाव
शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
संभाजींचं नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
संभाजींचं नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजींचं नाव घेता औरंग्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शोर नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
ताराराणींचे
आता विश्वास मते देवे, तेने वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची रणकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्री जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्वधर्म सुरे पाओ, जो जे वांछिल तो ते गाओ. राणीच्या वर्ष सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची चांगली आहे, सर्व मंडळी भेटतो कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतेचे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे लांछन, मार्तंडचे पायीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई तीन लोकी, वजिजो आदि पुरुषी अखंडित आणि वंतो कजे विजयशी लोके दुष्टा दुष्ट विजय होवाडते. चेतन मयशी विश्वास आओ तेने वरज्ञान देव सुख्या झाला, तेने वरज्ञान देव सुख्या झाला, तेने वरज्ञान देव सुख्या झाला. धर्मासाठी
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
जय भवानी.
जय शिवाजी, हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम, दुर्गा माता की, दुर्गा माता की, बजरंग बली की, बजरंग बली की जय, भवानी जय, शिवाजी, हर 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 हर.
आता आपण शेवटी आलो बघा देवळात परत आणि देवळात आपली समाप्ती होत्या अ, दौडची. आणि जेवढी पोरं असतात एवढीच रोज असतात, कमी जास्त दोन तीन असतात. आणि ठराविक पोरं असे आहेत की ती फक्त पहिल्या दिवशी येतात, नंतर येत नाहीत. काय काय असं भरपूर काय काय आहे आणि राजकारण तर सांगूच नका असला आहे. आणि आपल्या इथं व्लॉगिंगची पण समाप्ती होत आहे. आणि कसं काय वाटलं जरा तुम्ही मला कमेंट करा.